उद्धव ठाकरे यांनी हात पुढे केला असतानाही प्रसा प्रशांत जगताप हे शिवसेना युबीटी मध्ये का गेले नाहीत आणि अखेर त्यांनी काँग्रेसच का निवडली? महाराष्ट्रातल्या पॉलिटिक्समध्ये हा माझ्या मते या घडीला एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. चला या या केसचे किंवा हा जे विषय आहे या विष या विषयाचे डिटेल्स जाणून घेऊया. तर याच्यात पहिला विषय असं किंवा पहिला मुद्दा असं की प्रशांत जगताप यांना शिवसेना युबीटी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची ऑफर होती का? तर आमच्या माहितीप्रमाणे प्रशांत जगताप यांना ही ऑफर होती, पण त्या ऑफर सोबत काही अटीही होत्या आणि जेव्हा ऑफर सोबत अटी असतात तर तेव्हा त्या केसमध्ये खूप विचार करून त्या संदर्भात निर्णय घ्यावे लागतात. आणि तसंही मित्रांनो किंवा व्ह्युअर्स, राजकारणात फक्त ऑफर पुरेशी नसते, त्या ऑफरमध्ये आपली भूमिका काय असणार हे खूप आणि खूप महत्वाचं असतं. पुण्यासारख्या शहरात स्थानिक राजकारण करायचं, त्याच्यात तुम्हाला जर स्वतंत्र निर्णय घ्यायचा असेल, तुम्हाला स्वतंत्र संघटना राबवायची असेल आणि तुम्हाला जर स्वतंत्र एजेंडा हवा, तर हे आजच्या घडीला, कारण की शिवसेना युबीटी या पोझिशनला आहे, तर तिथे प्रशांत जगताप यांना यांना आल्या आल्या मिळणार होतं का? तर याचं उत्तर आहे बहुतेक हे कठीण होतं आणि त्यामुळे माझ्या मते या केसमध्ये पहिला ब्रेक जगताप जगतापांसमोर तिथंच लागला. या पलीकडे जाऊन युबीटी मध्ये या घडीला, कारण की युबीटी अपोजिशनमध्ये स्पेस कमी आहे आणि अपेक्षा खूप जास्त आहे. अपेक्षा का जास्त आहे? कारण की त्यांना या सिच्युएशनमध्ये प्रूव्ह करून दाखवायचं आहे. काही वर्षापूर्वी ते सत्तेत होते आणि आज अपोजिशनला आहे, तर परत सत्तेत जायचं असेल तर अपेक्षा नेत्यांकडनं खूप जास्त आहे. आणि हे तुम्हाला माहीतच आहे की तिथं नेतृत्व एका केंद्राभोवती फिरतं. पण प्रशांत जगतापांचा प्रवास जर मागच्या पंचवीस सव्वीस वर्षाचा प्रवास बघितलं तर तो प्रवास संघटनात्मक आहे, तो प्रवास धोरणात्मक आहे, वैचारिक आहे, म्हणजे स्ट्रॅटेजिक आहे. म्हणजे प्रशांत जगताप यांना तुम्ही काही केसेसमध्ये आंदोलन करताना बघितलं असणार, बट ते अगदी काही स्पेसिफिक नेत्यांसारखं रोडवर जाऊन सतत दर दोन दिवसांनी चार दिवसांनी आंदोलन करताना भेटेल ते दिसतात का? तर उत्तर आहे नाही. कारण की त्यांचं ते एक सोजवळ वैचारिक दूरदृष्टी किंवा धोरणात्मक विचार करणारा माणूस अशी त्यांची ओळख आहे. प्रशांत जगताप यांना फक्त पोस्टर लावायचे नव्हते, त्यांना फक्त घोषणा द्यायचं नव्हतं, त्यांना धोरणात्मक लेवलवर त्यांची काम करण्याची इच्छा होती आणि त्यामुळे युबीटीचा जे प्रवास किंवा युबीटी मध्ये जाण्याचा जे एंट्री गेट होतं तिथे बहुतेक ब्रेक लागला असेल. युबीटी मध्ये प्रवेश म्हणजे आधीपासून मजबूत असलेल्या गटांमध्ये स्वतःला नाविन्याने बसवणं.
म्हणजे तुम्ही आलात, तुमचं स्वागत आहे, मोस्ट welcome, but साहेब थोडं बसा, आत मीटिंग चालू आहे, थोडं थांबा. आणि हे थोडं बऱ्याचदा कितीतरी तास पण असतात. बहुतेक जगतापांना हे मान्य नव्हतं. आता विषय येतो काँग्रेसवर, की ते काँग्रेसमध्येच का गेले मग? कारण की काँग्रेसमध्ये ऑफ the record media क्षेत्रामध्ये सगळेच म्हणतात की पुण्याच्या काँग्रेसमध्ये विशेषकर खूप गटबाजी आहे, अंतर्गत राजकारण सुद्धा आहे. हे सगळं असताना या पलीकडे एक महत्वाचा पॉइंट पण आहे. शहरी महाराष्ट्रात, विशेषतः पुण्यासारख्या शहरात काँग्रेसला एक प्रगतिशील, एक आर्टिक्युलेट, एक मीडिया सेवी फेस, एक मीडिया सेवी नेतृत्वाची गरज पण आहे. आणि सध्या हा जे पॉइंट आहे हा एक कुठेतरी काँग्रेसमध्ये मिसिंग पॉइंट होता किंवा एक वॉइड होता. आणि या वॉइडमध्ये किंवा या फ्रेममध्ये माझ्या मते आजच्या घडीला प्रशांत जगताप हे फिट बसतात, कारण की तिथे रिक्वायरमेंट आहे आणि ते तिथे जाऊन जुळतात, थेट कनेक्ट होतात. याच्यात सध्या जे मोठी नेते मंडळी आहे काँग्रेस, पुणे काँग्रेसला, त्यांना काय वाटत असेल किंवा त्यांचा काय व्ह्यू असेल हे आपण त्यांच्याकडे नंतर जाणून घेऊया. बट मीन वाईल इथे जगतापांनी एक म्हणजे बाजी मारली. या पलीकडे काँग्रेसचा जे डीएनए आहे तर संविधान, सामाजिक समता, शहरी मुद्दे, नागरी हक्क, हे सगळं जे विषय आहे या सगळ्या विषयांवर मागचे कितीतरी वर्ष प्रशांत जगताप हे काम करत आले आणि त्यांचे जे विचार आहे त्यांचे विचारांशी हे सगळे विषय कुठेतरी कनेक्ट होतात, जुळतात. पंचवीस सव्वीस वर्ष राजकारण दिल्यानंतर प्रशांत जगताप यांना आजच्या घडीला एखादी गाजलेली किंवा एखादी अशी पार्टी ज्याचे खूप फॉलोअर्स आहे, ज्याचे खूप आमदार आहे किंवा ज्याचे खूप नेते मंडळी आहे महाराष्ट्रात, अशी पार्टीपेक्षा त्यांना फ्रंटलाईन हवी होती. मी असं का बोलतोय त्याचं कारण असं की ते बघा तुम्ही, ते जेव्हा N C P S P म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ही पार्टी सोडून ते बाहेर निघत होते, तर तेव्हा कितीतरी त्यांना फॉलो करणारी जी मंडळी आहे, कितीतरी लोक आहे, ते रडत होते. म्हणजे एक भावनिक कनेक्ट होतं. तर प्रशांत जगताप यांना पर्सनली पुण्यात फॉलोअर्सची कमी नाही आहे, पण त्यांना एक फ्रंटलाईन हवी होती आणि ते फ्रंटलाईन काँग्रेसमध्ये जाऊन त्यांना मिळाली. याला आपण या पद्धती या पद्धतीने पण बोलू शकतो की प्रशांत जगतापांना कोणाच्याही सावलीत उभं राहायचं नव्हतं. आणि बरोबर आहे, पंचवीस सव्वीस वर्षाचं राजकारण तुम्ही केलेलं आहे, तेवढं केल्यानंतर त्यांना स्वतःचं पर्स्पेक्टिव्ह उभं करायचं होतं. तसं युबीटी मध्ये प्रवेश केला असतं तर तो एक भावनिक लाटेचा भाग होणं किंवा त्या पद्धतीने पुढे जाणं असं झालं असतं. आणि काँग्रेसमध्ये त्यांनी ऍक्च्युअली प्रवेश केला तर याचा अर्थ असा झाला की इथं येऊन, कारण की काँग्रेस पण अपोजिशनमध्ये, तर इथं येऊन स्वतःची एक लाट तयार करून घेणे आणि कुठल्याही लीडरला किंवा नेत्यासाठी ही एक अपॉर्च्युनिटी पण आहे आणि जगतापांसाठी पण ही एक अपॉर्च्युनिटी होती अपॉर्च्युनिटी होती आणि बहुतेक हा पण एक रिझन असेल, कारण असेल की जगतापांनी काँग्रेसला निवडलं. आपण याच्यात एक एक इम्पॉर्टंट मुद्दा असंही ऍड करू शकतो की या सगळ्या केसच्या अवतीभोवती एक खूप इम्पॉर्टंट फॅक्टर आहे आणि तो फॅक्टर आहे पुणे फॅक्टर. म्हणजे मुंबई विरुद्ध मुंबई जसं आहे पुणे तसं नाही आहे. तर इथं या शहराची अस्मिता आणि या अस्मितेला जपणारी लोक हे खूप आहे. तर हा जे पुणे फॅक्टर आहे तो जगतापांसमोर माझ्या मते एक इम्पॉर्टंट फॅक्टर होतं. युबीटी मध्ये गेल्यावर त्यांना माहिती होतं की निर्णय सगळे मुंबईवरच शेवटी येणार आहे. काँग्रेसमध्ये त्यांना बहुतेक ही अपॉर्च्युनिटी आहे की पुणे रिलेटेड जे मुद्दे आहे किंवा पुण्याच्या संदर्भातले जे इम्पॉर्टंट विषय आहे त्याच्यात एक सर्टन काळानंतर त्यांना निर्णय घेता येणार, त्यांना पार्टिसिपेट करता येणार. मी असंही म्हणेल की काँग्रेसमध्ये गेल्यावर पुण्याला त्यांना स्वतःचा आवाजनी एक म्हणजे त्यांचे जे फॉलोअर्स आहे त्यांना उभं करता येणार. तर प्रशांत जगतापांसाठी हा विषय भावनिक होता का किंवा भावनेचा विषय होता का? तर मी असं म्हणेल, एक इंटेलिजंट राजकारणी आहे प्रशांत जगताप, तर त्यांना किंवा त्यांच्यासाठी हा विषय भावनिक नाही, भावनेचा नाही, गणिताचा आहे. आणि गणिताचा विषय आहे किंवा गणित सारखा आहे, त्यामुळे त्यांनी भावनेपेक्षा या संदर्भात काय चॅलेंजेस आहे आणि काय अपॉर्च्युनिटीज आहे याला प्राधान्य दिलं. आणि हा निर्णय काय अचानक घेतलेला निर्णय नाही आहे, हा एक वेल प्लान, भविष्य मोजून, राजकीय स्पेस तपासून, स्वतःची जी ओळख आहे, आजपर्यंत जे पुरोगामी त्यांनी विचारांना सपोर्ट केलेला आहे ते सगळं विचार करून हा निर्णय त्यांनी घेतलाय. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे यांची ऑफर नाकारली गेली आणि काँग्रेसमध्ये त्यांनी शेवटी येऊन डायरेक्ट पक्षप्रवेश केला. राहतो आता शेवटचा सवाल की काँग्रेस प्रशांत जगतापांना खरंच मोकळीक देणार का? तर याचं उत्तर हे आताची जी निवडणूक आहे या निवडणूक ठरवणार आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं परफॉर्मन्स कसं होतं, काँग्रेस नेमकं काय करते, काँग्रेसला काय स्कोप मिळतं, त्या बेसवर महाराष्ट्र काँग्रेस ठरवणार की प्रशांत जगतापांना काँग्रेसमध्ये काय किती स्कोप आहे. पुढच्या काळात तेही बघूया. धन्यवाद.